नको ती बंगला गाडी, माझी बरी हाय शेती वाडी र. नको तुझी बिल्डिंग भारी, अरे नको तुझी बिल्डिंग भारी, माझी झोपडीत माझी माडी र. नको ती बंगला गाडी, माझी बरी आहे शेती वाडी र. आता एक जोरदार गाणं तुम्ही मला साथ देणार आहात सगळेजण. मगाशीच आपलं झालंय ते गाणं, पण परत एकदा गाण्यासाठी आता तुम्हाला टाळ्या वाजवायला हरकत नाही. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग गावा शेजारचं पडीकरान पिकवलं आदिवाशान, गावा शेजारचं पडीकरान पिकवलं आदिवाशान. या गुंड हरामखोरान त्याची केली आदुळगान. अरे जर का गुन्हा केला पुन्हा त्याला तेथेच काढायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, आपल्याला मागे कोणाला सरायचं नाही. जोहार, जिंदाबाद.